हॅलो, नमस्कार, मी ऋषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. शंभूला जेवण बनवायचं आहे, तर मी आता तिथे त्याला रवा करून देणार आहे. तर चला, दुपारचा वेळ झाली आहे, 2 वाजले. तर त्यानं पण जेवण केलं नाही, तर मग त्याला आता मी गोड रवा बनवणार आहे. आईची इथं गावठी तूप आहे, एवढं बरणी भरून गावठी तूप होतं. तर इतकं आता गावठी तूप आहे. मी कढईमध्ये काही टाकलं आता, तर रवा भाजून घ्यायचा आहे आता त्या तुपामध्ये. त्यांचं घरगुती गावठी तूप आहे हे, घरच्याच गाईचं तूप आहे त्यांचं. तर एवढी बरणीभर तूप होतं.
तर आता येथे मी आता कढईमध्ये तूप टाकलेलं होतं आणि मग आता त्यामध्ये रवा टाकून घेतलेला आहे. तर रवा छान असा ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर मग छान भाजल्यानंतर छान असं त्याला चव पण येत असते. तर मग लालसराच असा मला भाजून घ्यायचा आहे. तर मग इथे मी सर्व रवा भाजून घेतला.
जेवण करायचं आहे का तुला? ना, जेवण करायचं का? हां, जेवण नाही करायचं? नाही जेवण करायचं का तुला? शंभूचं आहे का जेवण? हां.
मग येथे रवा छान असा लालसर रंगावरती भाजून घेतलेला होता. तर मग एक साईडला मी पाणी पण गरम करायला ठेवलेलं होतं. तर मग गरमच पाणी त्यामध्ये टाकल्यानंतर छान अशी चव पण येते. तर मग गरमच पाणी रव्यामध्ये टाकून घेतला आणि छान असं परतवून पण घेतलेला होता. तर मग आता त्यामध्ये लागेल तेवढी साखर पण टाकून घेतलेली होती. आणि छान असा रवा झाल्यानंतर थोडीशी वाफ दिली आणि मग आता शंभूला आणि स्वराला पण रवा खाण्यासाठी दिलेला होता. तर मग दोघं पण खात होते येथे. तर शंभूला म्हणजे हा रवा खूपच आवडत असतो, त्यामुळे मग मी दुपारच्या टायमाला त्याला करूनच देत असते. त्याने भाजी पोळी नाही खाल्ली तर मग मी दुपारच्या टायमाला असं थोडा का होईना त्याला रवा करून देत असते. तर येथे भावाचे येथे कामाला माणसं होते, तर मग त्या बायांना गावामध्ये सोडण्यासाठी गेलेले होते.
काय आणलं?
तर स्वरा आणि शंभू पण गेलेले होते.
काय आणलं?
तर मग गावामधून काहीतरी खरेदी करून आणलेली होती त्यांनी.
बघू.
त्याच्यात क्रीम आहे.
काय त्याच्यात काय आहे?
क्रीम, क्रीम आहे, क्रीम.
दाखव काय बघू.
आबा क्रीम आहे.
तर गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी क्रीमचे रोल पण आणलेले होते आणि चिप्सचे पाकीट पण आणलेले होते. तर मग आता रोल खायचे झाल्यानंतर आता चिप्सचे पाकीट फोडून आता त्यामधले चिप्स खात आहे ते. तर दोघं पण बसलेले होते येथे, कॅरेटवरतीच बसलेले होते आणि बाहेर वातावरण पण खूप छान होतं. तर मग इकडं आल्यानंतर त्यांना असं बाहेर खेळायला खूप छान वाटतं. तर आता येथे दोघं पण ट्रॉलीमध्ये बसलेले होते. तर स्वरा बघा त्याला कशी सांभाळते. तर थोडा हल्ला तरी ते त्याला पकडून धरलेलं होतं बघा तुम्ही. आता येथे रिषभनं ट्रॉली आणि ट्रॅक्टर एक साईडला लावून ठेवलेलं होतं. तर मग येथे सर्व काही कांदे होते. तर मग ते कांदे सर्व काही उचलून घेतलेले होते. तर मग मग आता येथे कांद्यांवरचे कागदं वगैरे सर्व काही त्यांच्या घड्या घालत आहे आई आणि वहिनी. तर दोघी पण येथे चाललेलं होतं कागदांच्या घड्या घालण्याचं काम. तर मग ट्रॉली आणि ट्रॅक्टर एक साईडला लावून दिलेला होता. तर मग येथे स्वरा आणि शंभू पण ट्रॉलीमध्ये खेळत होते दोघं पण. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल मी ते नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला, बाय.